मी आज रिपब्लिकन चर्मकार महासंघाच्या वतीने बेमुदत आमरण उपोषणला बसलो आहे उपोषण करते संजू भाऊ बनसोड आणि शिंदे साहेब आज आमच्या समाजाच्या अशा मागण्या आहेत की चर्मकार समाजाला सेवाधारक घोषित करावं चर्मकार समाज हा रस्त्यावर बसून लोकांची सेवा करतोय जन्माजन्मापासून हा लोकांची सेवा करत असल्याने ह्या समाजाला आतापर्यंत सेवाधारक घोषित केलेलं नाही जसं बीडी कामगार गिरणी कामगार मुंबईचे डबेवाले या लोकांना सेवाधारक घोषित केलंय शासनाने पण चर्मकार समाज हा ओरिजिनल सेवाधारक असून याला सेवाधारक घोषित नाही केलंय चर्मकार समाजाला हक्काचे घर देण्यात यावे चर्मकार समाज हा जे रस्त्यावर बसून गठाई काम करतोय यांना ठेवण्यास परवानगी देण्यात यावे यांना लायसन देण्यात यावे शर्मकार समाजाचे महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये संत रोहिदास महाराजांचं सभागृह नाही शासनाने संत रोहिदास महाराजांचं सभागृह बांधून देण्यात यावे संत रोहिदास महाराज एक असे मानव होते असे देव होते की त्यांनी संपूर्ण जगामध्ये एकतेचा संदेश मानव धर्माचा संदेश पोहोचवणारे एक एकमेव एक, हो, एक संत रोहिदास महाराज होते अशा रोहिदास महाराजांचा सभागृह पुणे शहरामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये अशा गावखेड्यामध्ये यांचा समा स्मारक उभं व्हावं अशी अपेक्षा आहे बाकी चर्मकार समाजाचे जे विविध मागणे आहेत जे चर्मकार समाजा कष्टकरी कटाई कामगार हा रस्त्याच्या कडेला बसतो बी त्यांचा अपघात होऊ शकतो त्याचा अपघात होऊ शकतो तर त्यांना जीवन विमा महापालिकेने प्रत्येक महापालिकेने जीवन विमा त्यांच्या लेकराला त्यांच्या बायकोला सुविधा उपलब्ध करून देण्यात यावे जसे दुस आणखीन एक मुद्दा असा आहे की जे विधवा झालेल्या महिला आहेत सुशिक्षित शिक्षण झालेल्या आणि बघा शिक्षण झालेल्या यांना नोकरीप्रमाणे याच्या कामा शिक्षणाप्रमाणे यांना नोकरीची संधी महापालिका मध्ये उपलब्ध करून देण्यात यावं ग्रामपंचायतमध्ये नगरपालिकामध्ये आणि असे आणि एक मुद्दा असा आहे की संत रोहिदास महाराजांचे जेव्हा महामंडळ आहे त्याच पद्धतीने कामगार योजनेच एक महामंडळ आहे जसं बिडी कामगारांचं महामंडळ आहे आपलं बांधकाम कामगारांचं महामंडळ आहे तर गटाई कामगारांचं संरक्षण महामंडळ मा शासनाने स्थापन करावे जे यांना काही झालं गटाई कामगारांना तर त्यांच्या मार्फत त्यांना मदत होईल त्यांना सहारा होईन माझ्या अशा काही बरेचसे मुद्दे आहेत की मी बोलायला इच्छुक आहे पण आता मीडिया आहे मीडिया समोर जास्त मुद्दे मांडता येत नाही का की हे दोन मिनिटाची बाईड असते यासाठी आपण सर्व मान्यवरांचे मीडियाचे मी आभार मानतो की आमचे मागण्या जे आहेत शासना पुर। दरबारी पोचवावे आणि लवकरात लवकर आमच्या समाजाला न्याय मिळावा ही माझी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नंदकिशोर सोनोने आम्ही मागच्या अठ्ठावीस तारखेपासून इथं माननीय संजूभाऊ बनसोड जे आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत ते उपोषणाला बसले आहेत श्री यादव नारायणजी शिंदे त्यांच्यासोबत उपोषणाला बसले आहेत आणि आमच्या काही महत्त्वाच्या ज्या मागण्या आहेत त्या वेळोवेळी आम्ही त्यासाठी निवेदन दिलेलं आहे शासनाकडे पण आत्तापर्यंत त्याची कधीही दखल घेण्यात आलेली नाही आहे आणि यावेळेसही आम्ही मागच्या दोन दिवसापासून हे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये व आयुक्तांसमोर मांडले आहेत पण फक्त आम्हाला म्हणतात ना आम्हाला भूल थापा देऊन आम्हाला आत्ताही आयुक्तांकडे गेलो होतो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तुमचं उपोषण मागे घ्या आम्ही लवकरच तुमच्या मागण्यांचा विचार करूया पण आम्ही यावेळेस हे उपोषण मागं घेणार नाही आम्हाला जोपर्यंत लेखी स्वरूपामध्ये शासनाकडून कुठलीही प्रकारची याच्यावर आमच्या ज्या मागण्या त्याची दखल घेतल्या जात नाही तोपर्यंत आम्ही आमची माघार घेणार नाही आणि आज तिसरा दिवस आहे आणि दिवसेंदिवस या उपोषणाचा उद्रेक हा आंदोलनाच्या स्वरूपामध्ये मोठा होत जाईल आणि उद्यापासून जर आज आम्हाला याच्यावर संध्याकाळपर्यंत कुठल्या प्रकारची जर दखल घेतली गेली नाही तर उद्या अर्ध नग्न आंदोलन इथं उद्यापासून करण्यात येईल आणि त्यानंतर मा आमच्या ज्या समाजाच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या मागण्या आधीच संजूबा बनसोड यांनी मांडल्याच आहेत तर त्या मागण्या लवकरात लवकर त्याच्यावर विचार करावा आणि आमच्या समाजाला न्याय द्यावा माझं नाव जितेंद्र गणेश चौरे मी लोहगावला राहतो सच आज जे आमच्या संजूबा बनसोडांचं उपोषण चालू आहे याच्यासाठी चा पाठिंबा देण्यासाठी आज आमचा सकलपूर्ण समाज आमच्या माध्यम पगिनी सर्व काही इथे उपस्थित झालेले आहेत जर शासनाने या मान्य मागण्या नाही केल्या तर या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर हा जो उपोषण आहे हा उद्यापासून एका आंदोलनात आणि तीव्र आंदोलन असं आम्ही करू समाज जरी छोटा असला तरी आमच्या भावना खूप मोठ्या आहेत आणि जो काही प्रश्न आहे समाजाचा तो खूप गंभीर आहे रस्त्यावरती धंदा करणे इतका अवघड झालेला आहे इतक्या ट्रॅफिकच्या जमान्यामध्ये जोपर्यंत स्टॉल स्टॉल लावून त्यांना लायसन प्रॉपरली दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेत नाही जोपर्यंत शासन आमचं हे काही जे काही निर्णय म्हणजे आम्ही जे काही हे मागण्या मांडलेल्या आहेत त्याच्यामधला सर्वात मोठा आम सर्वात मोठी मागणी ही आहे की सर्वात पहिले स्टॉल देणे प्रॉपर लोकांना ऊन वारा पाऊस याच्यापासून वाचण्यासाठी स्टॉल पहिले देणे ही मागणी पहिले मान्य झाली पाहिजे शासनाकडून जोपर्यंत होत नाही आम्ही आंदोलन मागे घेत नाही